मराठा समाजाच्या तरुणांनी कॅबिनेट मंत्री प्रताप सरनाईकांना घेराव घातला. जात वैधता प्रमाणपत्र रोखल्याचा आरोप करण्यात आला. धाराशिवच्या शिंगोली गेस्ट हाऊस बाहेर सरनाईकांना रोखण्यात आलं. प्रश्न सोडवा मगच बाहेर पडा असा इशारा आंदोलकांनी दिला. मराठा समाजाच्या तरुणांनी कॅबिनेट मंत्री प्रताप सरनाईक यांना घेराव घातलाय. जात वैधता प्रमाणपत्र रोखल्या जात असल्याचा आरोप यावेळी मराठा समाजाच्या तरुणांनी केला.
तीन वेळा जर
धाराशिवच्या शिंगोली रेस्ट हाऊस बाहेर सरनाईकांना रोखण्यात आलं. प्रश्न सोडवा मगच बाहेर पडा असा इशारा सुद्धा आंदोलकांनी दिला.
नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असेल तर नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असेल तर नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असेल तर नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असेल तर नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असेल तर नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असेल.